मिरजेत गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर स्वागत कमानी सज्ज, पण डिजिटल फलकांमुळे शहराचं विद्रुपीकरण, महापालिका प्रशासनाचा कानाडोळा. अवघ्या दोन दिवसांवर बाप्पांची विसर्जन मिरवणूक असल्यानं मिरजेत विसर्जन मिरवणूक मार्गावरती मंडळाच्या स्वागतासाठी पक्ष आणि संघटनेच्या वतीनं स्वागत कमानी सज्ज झाले आहेत. पण डिजिटल फलक लागल्यानं शहराचं विद्रुपीकरण झाल्याचं चित्र दिसून येतंय.
मिरज शहर हे गणेश उत्सवासाठी मोठं शहर मानलं जातं. मिरजेतील गणेशोत्सव हा पश्चिम महाराष्ट्रातील आणि उत्तर कर्नाटकातील सर्वात मोठा उत्सव असतो. गणेश विसर्जन मिरवणूक ही मिरजेत सर्वात जास्त तास चालणारी मिरवणूक आहे. ही मिरवणूक पाहण्यासाठी उत्तर कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या संख्येनं नागरिक येत असतात. तर अनेक वर्षांची परंपरा म्हणून मिरज शहरामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या मंडळाच्या स्वागतासाठी अनेक पक्ष संघटनांकडून स्वागत कमानी उभारल्या जातात. या स्वागत कमानी मिरजेच्या विसर्जन मिरवणुकीची शान म्हणून ओळखली जाते. अवघ्या दोन दिवसावर बाप्पांची विसर्जन मिरवणूक असल्यानं विसर्जन मिरवणूक मार्गावरती मंडळाच्या स्वागतासाठी पक्ष आणि संघटनेच्या वतीनं स्वागत कमानी सज्ज झाल्या आहेत. पण डिजिटल फलक लावल्यानं शहराचं विद्रुपीकरण झाल्याचं दिसून येतंय. तरी देखील महापालिका प्रशासनाला जाग येत नसल्यानं आणि महापालिका प्रशासन कानाडोळा करत असल्यानं हे डिजिटल फलक अद्यापही उतरवले गेले नाहीत. या डिजिटल फलकावरून आज शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटात वादंगही निर्माण झाला होता. त्यामुळं हे डिजिटल फलक महापालिका प्रशासन काढणार का, असा सवाल सध्या मिरजेतील नागरिकांना पडला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.